सोलापुरात प्रथमच दुर्मिळ घरगुती वनस्पतीचे प्रदर्शन आत्मकला बहुउद्देशीय संशोधन संस्था व लिली नर्सरी सोलापूर यांच्या वतीने वृक्षप्रेमींसाठी दुर्मिळ शोभिवंत वनस्पतीचे प्रदर्शन श्रावणसरी दिनांक पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संयोजक त्रिभुवन जयंतराव जक्कल यांनी दिली. सोलापूर शहरात गेली अनेक वर्षापासून लिली नर्सरी कार्यरत असून यापूर्वी अशी वेगवेगळे प्रदर्शने आयोजित केली आहेत. सोलापूरकरांना दुर्मिळ घरगुती अशा शोभिवंत वनस्पतीची माहिती व्हावी या उद्देशाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. विविध रंगीबेरंगी फुलझाडे, पानांची रचना, आकर्षक रंगसंगतीची पाने तसेच नासाने प्रमाणित केलेल्या घरातील हवा शुद्ध करण्याचा कमी पाण्यावर जगणारे अनेक वनस्पती जसे sansevieria, fern, peace lily, money plant, spider plant, zamia, caulis, एग्लोनेसा अशा अनेक नवीन वनस्पती पाहावयास मिळतील. कमी पाण्यावर वाढणाऱ्या आणि उन्हाळ्यात टिकून रंगीत फुले देणाऱ्या अडेनियम प्रजाती तसेच रंगीबेरंगी फुलांचे कलेन्चो हे विशेष या प्रदर्शनात आकर्षित असेल. घरात प्रदर्शन करता येतील असे दुर्मिळ कस्टस आणि सेक्युलंट हेही या प्रदर्शनातील आकर्षण आहे. छोटे लघु वृक्ष बोन्साय या निमित्ताने पाहावयास मिळतील. वृक्षप्रेमींना वृक्ष संगोपनाविषयी विशेष मार्गदर्शन खालील प्रदर्शनात केले जाणार आहे. पर्यावरण सेवाभावी आत्मकला बहुउद्देशीय संशोधन संस्था व लिली नर्सरीज सोलापूर यांनी हे प्रदर्शन आयोजित केले असून सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत समाचार भवन तीनशे चाळीस शुक्रवार पेठ, समाचार चौक, सोलापूर येथे सोलापूरकरांना निःशुल्क हे प्रदर्शन पाहावयास मिळणार आहे. वृक्षप्रेमी संघटना, विविध सामाजिक संघटना, शालेय विद्यार्थी तसेच पर्यावरणात काम करणारे सामाजिक संघटनाच्या प्रतिनिधींनी या प्रदर्शनास जरूर भेट द्यावी आणि माहिती घ्यावी असे आवाहन ही संयोजक त्रिभुवन जयंतराव जक्कल यांनी केले आहे.
सोलापुरात वृक्षप्रेमींसाठी खुशखबर. दुर्मिळ शोभिवंत वनस्पतींचे भव्य प्रदर्शन श्रावणसरी. प्रदर्शन दिनांक पंधरा ते एकोणीस ऑगस्ट सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. संपर्क लिली नर्सरीज, समाचार बिल्डिंग, समाचार चौक, सोलापूर. मोबाईल नव्वद एकोणपन्नास नव्याण्णव सत्तावन्न बहात्तर.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.